काल सुरेश चव्हाण आणि आम्ही दोघे एका चॅनेलवरती होतो सुरेशला आम्ही सांगितलं आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत हे आम्ही लढणारे आहोत रडणारे नाही आहेत आणि बाळासाहेबांच्या मुशी तयार झालेले आहोत आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सारख्या प्रामाणिक नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो त्यामुळे हे आगोरी विद्या विद्या आम्हाला काही कळत नाही आम्हाला माहिती नाही जे नशिबात आहे ते होतं तुम्ही आगोरी विद्या करून जर काय पावन करायचं असेल ता ता तर आतापर्यंत आम्ही कधीच पालकमंत्रीपद पाहून गेलं असतं परंतु जे काय साधू महाराज येतात आम्हाला आशीर्वाद द्यायला किंवा त्यांचं काय काम असतं त्यासाठी आणि तुम्हाला पण माहिती आहे पत्रकारांना काही मीडियावाल्यांना तुम्ही येता घरी मी कधी कधी ट्रॅव्हलवरतीच बसून लोकांच्या समस्या सोडवत असतो कारण सकाळी लांबून येणारी लोक असतात आणि त्यांना सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य समजतो आणि त्या यात व्हिडिओ जर खरोखरच जर आम्हाला कोणाला काय जर आगोरी विद्या करायची असतील त्याने आपला व्हिडिओ काढून दिला असता का हा तर साधा आणि सोपा प्रश्न आहे की ज्याला ज्याच्या मनामध्ये कधी नाही कर नाही त्याला डर नसावी आणि म्हणून आम्ही फ्री माइंडने चालणारे लोक बहुतेक तसंच वाटतंय पण त्यांना पण ते विचारा की भरत शेटचे काय आश्रय जर तुमच्याकडे नसले म्हणून तुम्ही काढता काही शोधून शोधून हरकत नाही आहे की मी मग सांगितलं ज्याला कर नाही त्याला डर नाही आणि आम्ही प्रामाणिकपणे चाललो या शंभर टक्के आता मला मग एकनाथ शिंदे एक फोन आलेला त्यांनी मला विचारलं त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं तर साहेब हे आम्हाला काय असं आगोरी फगोरी काही कळत नाही जमत नाही आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत देवधर्माला मानणारे लोक आहोत तेव्हा दरवर्षी आषाढी वारी त्यानंतर आळंदीला शिर्डीला आणि जे काही देवस्थान आहेत आपल्या आहेत त्यांना आम्ही जात असतो आता परवा शनिवारी सिद्धिविनायकला जाऊन आलो संकष्टी होती मग असं काय कोणी जाऊ नये का आणि म्हणून करता त्यांना जर का ते जा, काय आगोरी वाटत असेल तर त्यांना वाटू द्या की ज्यांना वाटतंय त्यांना परंतु आम्ही हे आगोरी फगोरी काही करत नाही आणि करायचा काही प्रश्न येणार नाही तो निर्णय एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा हे काय असेल ते करतील वरच्या लेवलची बाप आहे खालच्या लेवलला आम्ही आमच्या परीने चाललेलो Okay. okay.